दुचाकी रस्त्यावर चालवता येत असलं तरी पक्कं लायसन मिळवण्यासाठी परीक्षा देताना अनेकजण गर्भगळीत होतात. परीक्षेत अनुत्तीर्ण होणाऱ्या चालकांसाठी ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयात दुचाकी सिम्युलेटर कक्ष निर्माण करण्यात आला असून दुचाकीस्वारांना नियमानुसार सुरक्षित वाहन चालवण्यासाठी युनायटेड व मुंबई एव्ही आणि एव्हियन्स यांच्या माध्यमातून गेल्या सव्वा वर्षात एक हजार तीनशे पंच्याहत्तर दुचाकीस्वारांनी सिम्युलेटरवर मशीनवर दुचाकी चालवण्याचं प्रशिक्षण घेतलं आहे. मर्फी जवळील ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालय येथे रस्ता दुचाकी सिम्युलेटर कक्ष ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये सुरू करण्यात आला आहे. प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या कक्षात येणाऱ्या दुचाकीस्वाराला सिम्युलेटर मशीन योग्य ती माहिती दिली जाते. सिम्युलेटरमुळे दुचाकी चालवताना आपले काय दोष आहेत हे समजण्यासाठी मदत मिळते. दुचाकीस्वाराने वाहतूक नियमानुसार गाडी चालवणं अपेक्षित आहे. रस्त्यावरील सिग्नल, खुणा, वेगमर्यादा इत्यादी सर्व गोष्टींचा अभ्यास करून टेस्ट ड्राईव्हची परीक्षा देणं उत्तम असतं. मात्र परीक्षेत वाहन चालवताना चुका घडतात आणि चालकाला अनुत्तीर्ण केलं जातं. मात्र हे टाळण्यासाठी सिम्युलेटर मशीन महत्त्वाचा दुवा ठरत असल्याची माहिती उपप्रादेशिक परिवहन अधिकारी रोहित काटकर यांनी दिली आहे.
जे नवखे वाहन चालक आहेत, नव्याने जे वाहन चालवायला शिकत आहेत, लर्निंग लायसन्स काढून लायसन्स ऑब्टेन करायचा प्रयत्न करतात, मिळवायचा प्रयत्न करत आहेत, तर त्यांना सुरक्षित पद्धतीनं रिअल टाईम एक्सपिरियन्स म्हणजे वाहन चालवण्याचा जो एक्सपिरियन्स आहे तो सुरक्षित पद्धतीनं द्यायचा किंवा ते स्वतः वाहन चालवत असताना काय प्रकारच्या चुका करतायत हे त्यांना स्वतः लक्षात यावं यासाठी सिम्युलेटरचा वापर करण्यात येतो आहे. या सिम्युलेटरमध्ये आपल्याला वेगळ्या वेगळ्या प्रकारचे रोड टेरेन म्हणजे रो वेगवेगळ्या प्रकारचे रोड कंडिशन्सवर त्याला वाहन चालवायला मिळू शकतं. त्याला आपण गिअर शिफ्ट करणं, ब्रेकिंग करणं, रस्त्याच्या रोड कंडिशनचं ऑब्झर्वेशन करणं, ह्या ज्या काय बेसिक गोष्टी आहेत ड्रायव्हिंगच्या त्या एक्सपिरियन्स करता येत आहेत. कुठलाही जोखीम न पत्करता वाहनाचा रिअल टाईम एक्सपिरियन्स घेण्यासाठी सिम्युलेटरचा वापर केला जातो.